ढाकमोली गावची ग्रामदेवतेला नतमस्तक होऊन श्री झोलाई देवी पालखी नृत्य पथक गिमवी एक सुंदर असा देखावा सादर करीत आहे. पंढरीची वारी, पंढरीची वारी.
हॅलो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
प्रेक्षक सगळ्यांनी त्यांच्या तालाबरोबर आपणही टाळ्या वाजवूया.
ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
धन्यवाद. या ठिकाणी साक्षात पंढरीच्या विठुरायाचं दर्शन या कलाकाराने आपल्याला इथं घडवलं. दुबईला जाऊन सुद्धा आपली सनई वाजवली तर मैनूबाई चोगले आज या संघामध्ये दाखल झालेले आहेत. आणि शक्तितुर्यामध्ये त्यांनी बऱ्याच वेळा सचिन बुवांचे सुद्धा कार्यक्रम वाजवले. असे मैनूभाई आमचे तर अनेक वाजवलेले आहेत. मैनूभाईंना शुभेच्छा, संपूर्ण गिमवी संघाला शुभेच्छा. चला. आहा.
आज ढोलवाल्याने आणि ताशेवाल्याने अतिशय खणखणीत सुरुवात केली. असा पिकअप शेवटपर्यंत राहायला हवा. एकावर एक दोन कलाकार. पहिला नमस्कार केला जातोय सोमेश्वर बाजीबावाला, पहिला नमस्कार चंडिका वाघांबरीला, पहिला नमस्कार त्रिमुखा कालीश्री मातेला आणि पहिला नमस्कार आयोजक मंडळीला, पहिला नमस्कार पंच मंडळीला आणि पहिला नमस्कार इथं जमलेल्या सगळ्या लाडक्या तमाम रसिक मायबाप प्रेक्षकांना. सूड मारला जातोय या ठिकाणी हिंगवी संघाकडून. सुंदर असं भगवा निशाण फडकवलं जातंय. हो हो, सामवाला निशाणवाला सुरुवातीपासून गतिमान. वा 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 वा, ढोलवाले आज काहीतरी वेगळे रसायन घेऊन आलेले आहे. ताशेवाल्याची सुंदर साथ आहे आणि जोडीला मैनूबाई सारखा मातब्बर सनईवाद आहे. आहा, कोण म्हणतो आम्ही नवीन आहोत? अरे आम्ही तर जुन्यांना पण लाजवणारे असे कलाकार आहोत, हे दाखवून देत आहे गिम्मीचे कलाकार. शाबास. रंगा होता पिच्चा होता पारंपरिक असं हे वाद्य. सगळे कलाकार पालखीच्या जवळ येत आहेत. मला वाटतं पहिला मनोरा लावण्याचा प्रयत्न आहे. एकावर एक दोन कलाकार घेतले जात आहेत. बॅलन्स महत्वाचा आहे. बघूया हा मनोरा यशस्वी होणार का? नुसती पालखी खांद्यावर घेऊन उभा राहिला की तो मनोरा होत नाही. पालखी फिरणं सुद्धा गरजेचं आहे. ही पालखी थोडीशी अवजड आहे, मला माहित आहे, पण प्रयत्न केला जाणार. चांगला प्रयत्न होता. पुन्हा एकदा दुसरा प्रयत्न.
हो हो मैनूभाई, सुंदर अशी गवळण आपल्याला सनईच्या सुरातून ऐकायला येते. मैनू चौगुले या सनई वादकाचं एक वैशिष्ट्य आहे, या वीस मिनिटामध्ये एकही गाणं रिपीट केलं जात नाही, सगळी नवीन नवीन गाणी वाजवली जातात. वा वा, निश्चितच आज या वाद्य कलाकारांचं मी कौतुक करेन. झांजवाला अप्रतिम आपलं काम करतोय, निशाणवाला त्याला सुंदर अशी साथ देतोय. त्या दोघांना माहिती आहे आपल्याला पाच पाच गुण आपल्या संघाला मिळवून द्यायचे आहेत, त्यामुळे आपलं काम चोख झालं पाहिजे. सुंदर अशी सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. श्री समर्थ बाजी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आणि या जीर्णोद्धार सोहळ्याचं निमित्त साधून आज ढाकमोली ग्रामस्थांच्या वतीनं श्री बाजी पालखी नृत्य पथक ढाकमोली यांच्या वतीनं आयोजित केलेली भव्य दिव्य जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा. वाद्याचा प्रकार बदलतोय, पारंपरिक वाद्य आणि त्या पारंपरिक वाद्यावर चालू असलेलं हे पारंपरिक नृत्य, पालखीला झोका देऊन ते नाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. हो हो, शाबास, आहा, आज जबरदस्त लयमध्ये ढोल वाजत नाच खुळा गणपती पुळा. शाबास, चौघांचा ताळमेळ जबरदस्त जमलाय.
शाबास. झांजवाला सुद्धा अतिशय सुंदर वाद्याच्या ठेक्यावर झांज नाचवला जातोय. निशाणवाला सुद्धा सुंदर असं निशाण फडकवतोय. ढोलाची एक काठी ढोलाच्या पानावर मारली जाते, दोन काठ्या ढोलाच्या मध्यावर मारल्या जात आहेत. या ठिकाणी गिमवी संघासाठी प्रमोद वामन लाड चिंचवाडी यांच्याकडून दोनशे रुपये, संभाजी विष्णू लाड चिंचवाडी दोनशे रुपये, शाहीर सचिन धुमक यांचा मुंबईमधील कार्यक्रम यांचा मुंबईतला पहिला कार्यक्रम या सनई वादकाने वाजवला. त्या मैनूबाईसाठी शाहीर सचिन धुमक यांच्याकडून दोनशे रुपये, मोहन सखाराम लाड शहाणवाडी यांच्याकडून दोनशे रुपये, कार्तिक मिलिंद लाड यांच्याकडून विशाल आणि झांज यांच्यासाठी निशाण आणि झांज वाल्यासाठी दोनशे रुपये. ओ हो, हे फक्त कोकणातच आपल्याला पाहायला मिळू शकतं. मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, आपलं कोकण प्रांत असा आहे की वर्षातल्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे चौसष्ट दिवस आपण मंदिरात जाऊन देवाला नमस्कार करतो. पण एक दिवस असा येतो की साक्षात देव पालखीत बसतो आणि आपल्या घरात येऊन आपल्याला नमस्कार देतो. हे फक्त कोकणामध्ये होय. ओहो, ढोलवाले जबरदस्त, एक नंबरचा ढोलवाले, तुझं कौतुक आहे. तुझ्याकडे पाहिल्यानंतर मार्गतामाने संघाचा अनिकेत शिंदे आणि तुझ्यामध्ये आज मला जरा सुद्धा फरक वाटत नाही. सुंदर, चांगल्या प्रकारची गती आहे.
सुरुवातीपासून आतापर्यंत या संघानं सुंदर विकास बाळकृष्ण लाड तंटामुक्ती अध्यक्ष यांच्याकडून दोनशे रुपये, श्रीराज बाळकृष्ण आमरे चिरणी यांच्याकडून दोनशे रुपये. धन्यवाद. पारंपरिक असे हे वाद्य आणि या पारंपरिक वाद्यावर अर्थातच पारंपरिक नृत्याच्या चाली सादर केल्या जात आहेत दोन्ही संघाकडून. पुन्हा एकदा दोन्ही कलाकार पालखी आपल्या हाताच्या दंडावर घेतले आणि हात बदलून ती नाचवण्याचा सुंदर असा प्रयत्न. अवघड प्रकार आहे, जबरदस्त प्रयत्न आहे. हो हो, जबरदस्त, वा वा, शाबास. प्रेक्षक हो, टाळ्या वाजवायला अजिबात मागे पुढे बघू नका. मला वाटतं टाळ्यांवर तुमच्या ग्रामपंचायतीनं जीएसटी वगैरे काय लावलेला नसावा. बिनधास्त टाळ्या वाजवा. वा वा म्हणजे भाई छान आहे. आहा, तुषारवाला झालवाला सुंदर कॉम्बिनेशन. हो हो, ज्या वेळेला एकाच संघात बाप बेटे दोघे जण असतात त्यावेळेला समजून जा केवढी मेहनत आहे. पुन्हा एकदा वाद्य बदलतंय. यानंतर या स्पर्धेतला स्पर्धक क्रमांक चार चंडिका देवी पालखी नृत्य पथक मरण आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. आपण प्रवेशद्वाराकडे चला. मरण संघ आपण प्रवेशद्वाराकडे चला.
गिमवी संघासाठी कैलासवासी शिवाजी बाबाजी लाड यांच्या स्मरणार्थ सूरज शिवाजी लाड यांच्याकडून दोनशे रुपये, चंद्रकांत विनायक लाड चोपदार यांच्याकडून पाचशे रुपये. त्याचबरोबर ज्या बैलानं या संपूर्ण कोकणामध्ये आपल्या ढाकमोली गावाचं नाव केलं तो एक नामांकित चिखलाच्या मैदानातला बेताज बादशाह अर्थातच भिकऱ्या. या भिकऱ्या बैलाची मालकी वैशाली वैभव लाड यांच्याकडून दोनशे रुपये, प्रियांक प्रसाद लाड चिंचवाडी शंभर रुपये, गंगाराम वामन लाड चिंचवाडी दोनशे रुपये. सगळ्यांना धन्यवाद. हो हो शाबास. ढोल वादकांचा इशारा बघा कसा आहे, जबरदस्त ताळमेळ. नुसता उजवा हात बोलत नाही, डावा हात सुद्धा तितक्याच ताकदीने बोलतोय. वा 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 वा, कडक कडक वाद्य. आणि मी नेहमी म्हणत असतो, ज्याचं वाद्य कडक होणार त्याची बारी कडक होणार. अतिशय सुंदर. वा वा. कोण म्हणेल गिमवीचा संघ नवीन आहे. पुन्हा वाद्य बदलतंय. सुंदर असा या वाद्यावर टाळाचा वापर केला जातोय. शेवटची पाच मिनिटं शिल्लक. गिमवी संघ पाच मिनिटं. सहालवाडी नंबर चार पटीतले कुटुंबीय यांच्याकडे गिमवी संघासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर रविकांत सावंत पिलवली यांच्याकडून दोनशे रुपये, जयंत धोंडूलाल यांच्याकडून सनई वादकासाठी सहाशे रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. हा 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 वा वा. आणि गिमवी संघाकडून सुद्धा प्रयत्न आहे. डोक्यावर तांब्या, नारळ आहे नारळ, आणि नारळावर पालखी घेतले. वा, इतरांपेक्षा वेगळे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. शेवटचे चार मिनिट.
मार्गतामाने गाडीचा चालक जवळपास कुठे असाल तर आपण आपल्या गाडीकडे चला. मार्गतामाने संघाच्या गाडीचा चालक. सुंदर असा टिपऱ्यांचा वापर केला जातोय, दांडियाचा वापर केला जातोय. गिमवी संघाने जबरदस्त कार्यक्रम सादर केलाय. या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमासाठी सौरभ अरुण लाड सहानवाडी स्टार यांच्याकडून एक हजार रुपये आयोजकांसाठी आलेले आहेत. धन्यवाद. त्याचबरोबर गिमवी संघासाठी कैलासवासी शिवाजी बाबाजी लाड यांच्या स्मरणार्थ त्यांच्या नातवंडांकडून शंभर रुपये. शेवटची तीन मिनिटं शिल्लक. वा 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 वा, आहा वा वा. हो म्हणजे भाई इशारा कळला. शाबास. या झाडवाल्याला आज मात्र संपूर्ण मैदान थंडवलंय. सुंदर. बघा कसा तालात सुरात नाचतोय. त्यामुळे पाठीमागणे येणाऱ्या झाडवाल्याला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. वा वा वा, डोक्यावर पालखी आणि तोंडामध्ये दुसरा कलाकार आहे. जबरदस्त. आज बऱ्याच वर्षाने गिमवी संघ लाजवाब परफॉर्मन्स. पुन्हा एकदा वाद्य बदलतंय. आहा, शेवटची काही मिनिटं काही सेकंद शिल्लक असताना बघूया गिमवी संघ अजून काही वेगळं सादर करणार का. सुंदर असा गरबा खेळला जातोय. शेवटचं मिनिट, लास्ट वन मिनिट, शेवटचं मिनिट, काही सेकंद शिल्लक असताना ढोल गतिमान, ताशा गतिमान, निशाणवाला गतिमान, जांजवाला गतिमान, संगीवाला, सूरवाला, सगळे वाद्य कलाकार गतिमान. वा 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 वा, अतिशय सुंदर. शेवटचा टप्पा.
शेवटचा सूर मारला जातोय. अतिशय जबरदस्त प्रयत्न केला जातोय. काही सेकंद शिल्लक असताना. वा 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 वा, हे जबरदस्त जबरदस्त कलाकृती. वा.